हुकुमशाहीच्या विरोधात होती, धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती जी ती त्या ठिकाणी निवडणूक होती. पण कालच्या निकालातून जनशक्तीला हरवून धनशक्ती आणि लोकशाहीला हरवून हुकुमशाही त्या ठिकाणी जिंकलं, असं सर्वसामान्यांची भावना आणि भूमिका रात्री हजारो लोकांचा त्या ठिकाणी तिथला त्या दरम्यानची उपस्थिती असेल, त्यांची भावना त्या दरम्यान व्यक्त होत होती. पण झालेला निकाल आणि त्याचा पराभवाची जबाबदारी उमेदवार या नात्यानं मी त्या ठिकाणी स्वीकारतो, कारण माझी प्रमुख लढाई या चुकीच्या सरकार आणि चुकीचा लोकप्रतिनिधी खाली खेचण्यासाठी होती. त्याचबरोबर मला अडवणूक आणि अडचणीत आणण्यासाठी महाविकास आघाडीच्याच काही पक्षांच्याकडून पायात पाय घालण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला होता. पण मी याच्यावर कधी भाष्य त्या ठिकाणी केलेलं नव्हतं. या उलट त्यांनी मदत करावी हीच विनंती प्रचाराच्या शुभारंभापासून ते अंतिम जो प्रचाराचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये अंतिम शेवटची सभेपर्यंत देखील माझी त्यांना विनंती होती. परंतु ठीक आहे, ते त्यांच्या पद्धतीनं निवडणुकीला सामोरं गेले. पण इथल्या तमाम मायबाप जनतेने जवळजवळ 1,16,833 मतदार बंधू भगिनींनी माझ्या पाठीशी आशीर्वाद देण्याची त्या ठिकाणी भूमिका बजावली. आणि काही लोक त्या ठिकाणी हवेत आणि ढगात गोळ्या मारत होते की भालके संपलेत, भालक्यांच्या पाठीमागं त्या ठिकाणी जनभावना राहिली नाही. पण पोटनिवडणुकीला 1,05,717 मतदार बंधू भगिनींनी आशीर्वाद दिला होता. आणि भालके आदरणीय नानांचे विचार, नानांचे कार्यकर्ते, नानांचे विचाराचे त्या ठिकाणी हजारो लोक या मतदारसंघात काम करतायत आणि ती जर त्या ठिकाणी संपले असते तर त्यापेक्षा 11,000 मताचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं नसतं. पण ठीक आहे, शेवटी निवडणुकीला सामोरं जात असताना एक मताने असू द्या किंवा किती मताने, हार ही हार आहे. मी त्या ठिकाणी पराभवाची जबाबदारी उमेदवार या नात्यानं स्वीकारतो. पण इथल्या 1,16,833 मतदार बंधू भगिनींनी आशीर्वादरूपी मतदान देऊन माझ्या पाठीशी खंबीर साथ देण्याची भूमिका बजावली आहे. आणि इथून पुढच्या काळात मतदानाचा काल निकाल लागला तिथं माझ्या अनेक सहकाऱ्यांना शांत राहण्याचा हात जोडून त्या ठिकाणी विनंती केली. आणि आजपासून मी आपल्या माध्यमातून इथल्या तमाम पंढरपूर आणि मंगळवेढ्यातल्या शेतकरी असतील, माता भगिनी असतील, तरुण असतील, माझा रिक्षा चालक, टांगे चालक, छोटे मोठे पंढरपूर शहरातले व्यापारी असतील, मंदिर परिसरात राहणारे त्या ठिकाणी ज्यांच्या छोट्या प्रपंचावरती, छोट्या त्या ठिकाणी विक्रीवरती ज्यांचा प्रपंच चालतोय, इथल्या अनेक त्या ठिकाणी मग माझ्या ग्रामीण भागातला भाटघरच्या पाण्याचा असेल, उजनीच्या पाण्याच्या बाबतीत असेल, लाईटच्या बाबतीत जे नानांच्या काळात त्या दरम्यान लाईटला डीपी जरी जळाला तर एक रुपया न भरता शेतकऱ्यांच्या बांधावरती मिळत होता. पण ती परिस्थिती या 3.5 3.75 वर्षात बदलली होती. इथून पुढच्या काळात माझ्या या सर्वसामान्य लोकांच्या अडचणीच्या काळात कधी हाक द्या, कारण पोटनिवडणुकीच्या पराभवाच्या नंतर माझ्यावरती विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची जबाबदारी होती आणि ती जबाबदारी पार पाडत असताना मी 2-3 महिन्याच्या कालावधी माझ्या लोकांच्या पासून, माझ्या मायबाप जनतेपासून लांब गेलो होतो. पण आज भगीरथकड ना कुठली संस्था आहे ना त्या ठिकाणी कुठली त्या ठिकाणी कुठल्या संस्थेची जबाबदारी आहे. भगीरथकड जर इथून पुढच्या काळात जे काय असेल तर मायबाप जनतेचं प्रेम आणि डोक्यावरची त्यांची सावली आहे. त्यामुळं आजपासून इथल्या सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये मग माझ्या रिक्षा चालकांच्यावरती RTO office असेल किंवा पोलीस प्रशासनाकडून अन्याय अत्याचार झाला, टांगे चालक असतील, कुणाच्यावरही अन्याय अत्याचार होऊ द्या, माझं पंढरपूरमधलं आणि मंगळवेढ्यामधलं 24 तास ऑफिस त्या ठिकाणी सुरू आहे, माझी यंत्रणा त्या ठिकाणी सुरू आहे. कधी तुमच्या पोशी अडचणी होऊ द्या, मी माझ्या परीनं तुमच्या सुखदुःखाच्या अडचणीच्या काळात तुमच्या सोबत राहून खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करेन. माझ्या भाटघरच्या, माझ्या उजनीच्या पाण्याच्या बाबतीत असेल आणि चिंता करायचं अजिबात त्या ठिकाणी अडचण नाही, कारण आज कोणी वेगवेगळी संभ्रमावस्था दिशाभूल जरी पसरवत असेल तर आपलं लढणंही रक्तात आहे. माझ्या वडिलांनी स्वाभिमानानं लढवणं आणि ताटमानेनं जगायला त्या ठिकाणी शिकवलेलं आहे आणि तीच स्वाभिमानाची लढाई इथून पुढच्या काळात देखील मी लढण्यासाठी समर्थ आहे. फक्त तुमचं जे पाठबळ आहे, आज ही निवडणुकीला सामोरं जात असताना खासदार ताई सोडल्या तर माझ्या पाठीमागे त्या ठिकाणी कोणी उभा राहताना दिसलं नाही, पण त्या अशा प्रतिकूल परिस्थितीत देखील सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर 1,16,833 मतदार बंधू भगिनींनी आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेला आहे. हे मतदान, हा आशीर्वाद त्या ठिकाणी कमी नाही. यांच्या उपकारातून मी आणि माझं भालके कुटुंब कधीच उतराई त्या ठिकाणी होऊ शकणार नाही. म्हणून आम्ही तुमच्या सेवेपासून, तुमच्या या सुखदुःखापासून कधी तीळ मात्र किंचितभर देखील अंतर त्या ठिकाणी देणार नाही. कायमस्वरूपी तुमच्या सुखदुःखात त्या ठिकाणी सहभागी राहील. हे आपल्या माध्यमातून इथल्या पंढरपूर आणि मंगळवेढ्यातल्या तमाम मायबाप जनतेला आव्हान आणि विनंती करतो.
दादा, हक्काच्या बूथ
दादा, काल मतामध्ये तफावत
चर्चा झाली पंढरपूरमध्ये.
जे होते दादा, हक्काच्या बूथवर, दादा, हक्काच्या बूथवर आपल्याला मतं कमी मिळाली.
जाणवली अशी चर्चा.
लोकांमध्ये कुठेतरी शंका कुशंका आहे की काहीतरी मशीनमध्ये घोटाळा वगैरे झाला आहे.
नाही, मशीनमध्ये नाही, त्यात बरेच त्या ठिकाणी फॅक्टर आहेत. महाराष्ट्राचा जर निकाल बघितला तर अनेक मातब्बर नेते आणि महाविकास आघाडीला जे सर्वसामान्य मायबाप जनताच त्या ठिकाणी बोलत होती तसं कुठं त्या ठिकाणी दिसून येताना दिसत नाही. यामध्ये वरच्या वरिष्ठ लेवलला त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या म्हणजे तपासणी असेल किंवा आत्मपरीक्षण असेल किंवा ज्या काही गोष्टी आहेत ते चालू आहेत, ते समोर येतील. परंतु हा प्रकार इथं जरी वाटत असला तरी आज पोटनिवडणुकीच्या पेक्षा सुद्धा 11,000चं मतदान त्या ठिकाणी मला आशीर्वाद रूपी वाढलेलं आहे. त्यामुळं जरी काही त्या दरम्यान चुका असतील, काही असतील तर ते दुरुस्त करून इथून पुढच्या काळात मग ते नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आमच्या प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतला विधानसभेच्या पेक्षा सुद्धा जास्त ताकदीनं जे माझ्या पाठीशी इथला तो प्रमुख, त्या भागातला बूथवरचा वार्डातला प्रमुख सोबत राहिलाय, त्याच्यावेळी मी सोबत राहणं, माझं कुटुंब त्या ठिकाणी सोबत राहणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्याच ताकदीनं मी त्यांच्यासोबत राहून नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद त्या ठिकाणी खेचून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
2009चे पुनरावृत्ती होईल अशी शंका परिचारकांना देखील होती, मात्र त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचा आभार मानले, त्या पद्धतीने सुरुवात सुद्धा केली होती असं परिचारकांचं म्हणणं आहे. काय वाटतं?
नाही, 2009च्या वेळची त्यावेळी ते आम्ही आव्हान आणि विनंती केली होती, त्यावेळची परिस्थिती त्या दरम्यान वेगळी होती, आत्ताचीही आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये आज मतदानाची टक्केवारी जर बघितली तर 2009ला आदरणीय भारत नानांना 1,06,000 त्या ठिकाणी मतदान पडलं होतं. आज 1,16,833 त्या ठिकाणी मतदान पडलंय. थोड्या मतानं माझा पराभव झाला, तो पराभव मी स्वीकारला आहे. पण ज्यांना त्या ठिकाणी काय वाटत होतं त्यांनी आणि ते मदत केलेल्या सगळ्या त्यांच्या लोकांनी, प्रमुखांनी 3.5 3.75 वर्ष काय भोगलंय, अनुभवलंय हे महिन्या दीड महिन्यापूर्वी त्यांनी स्वतः माईकवरती सभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि काल निकाल लागलाय, आजपासून पुढचे 5 वर्ष त्यांचेच लोक, आम्ही तर त्या ठिकाणी स्वाभिमानानं आणि अभिमानानं ताटमानानं त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी लढलोय, परंतु ज्यांनी मदत केली आहे त्यांनी 3.5 3.75 वर्ष भोगलंय, पुढची 5 वर्ष सुद्धा तुम्हाला भोगायची तयारी आजपासून तुम्हाला करावं लागेल आणि त्या उद्यापासून हे त्या ठिकाणी दिसून येईल आणि ही त्यांनी सुद्धा त्यांच्या अंतःकरणाची मनाची त्या ठिकाणी तयारी ठेवावी लागेल.
2009ची पुनरावृत्ती झाली तर भालके नगरपालिकेत जोरदार उतरतील या आश्वासनाने कुठंतरी फटका बसलाय.
नाही नाही, भालके आजही जे माझ्या बरोबर सोबत असणारे मतदार बंधू भगिनी आहेत हे माझ्या पाठीशी आशीर्वाद देण्याला आहेत. मी उद्याही, आजही आणि उद्याही नगरपालिका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुकीमध्ये ताकदीनिशी माझ्यासोबतच्या लोकांच्या बरोबर, जे माझ्या अडचणीच्या काळात माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून नाही तर दोन पावलं पुढं राहून लढलेत, त्यांच्यासोबत राहणं हे माझं त्या ठिकाणी जबाबदारी आणि कर्तव्य आहे, ती मी त्या ठिकाणी पार पाडेन. मी कुठेही अंतर किंवा किंचितभर देखील त्यांच्या मनामध्ये गैरसमज त्या ठिकाणी पसरू देणार.
विठ्ठलचा चेअरमन आमदार झाला आणि तोच आमदार आता विठ्ठल परिवाराचा नेता आहे असं सांगत अभिजित पाटलांनी काल शिवतीर्थावर दंड थोपटले.
मागणी सर.
नगरपालिकेला आम्ही विठ्ठल परिवार मैदानात उतरणार असं सांगितलंय, काय सांगा?
मी काय बोलले त्या ठिकाणी मला माहीत नाही, त्या बाबतीत त्यांचं वैयक्तिक मध्ये त्यांचं असू शकतं. परिवार म्हणून काही घटक आहेत इथं त्या ठिकाणी मतदार बंधू भगिनी या शहरातल्या सगळ्या प्रमुखांशी, मग आजी माजी नगरसेवक असतील, वडीलधारी असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, माता भगिनी असतील, यांच्याशी चर्चा करूनच उद्याचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे. त्यामुळे कोण नेता काय बोलला हे मी त्या ठिकाणी बघितलं नाही, त्यांचं ऐकलं नाही, त्याच्यावर मी त्या ठिकाणी भाष्य करू इच्छित नाही. माझ्यासोबतच्या लोकांना विश्वासात घेऊन मी त्या ठिकाणी उद्याच्या निवडणुका पार पाडणार.
नगरपालिका निवडणुका लवकर जाहीर होण्याची शक्यता आहे आणि शहरात सध्या जे काही प्रॉब्लेम आहेत, प्रश्न आहेत, 3 वर्ष झाले नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाहीत, तर ह्या संदर्भात काय आपली आघाडी काय आवाज उठवणार आहे का? प्रचंड प्रश्न आहे शहरात, झोपडपट्टीपासून रस्त्यापर्यंत आणि एकही बाग नीटनेटकी नाही शहरात, सगळी वाईट अवस्था नाही.
आवाज म्हणजे
विरोधक म्हणून तुम्ही सगळे शांत आहे, 3 वर्ष झालं, तर आता इथनं पुढच्या काळात काय भूमिका आहे?
या शहरातल्या चुकीच्या पद्धतीमुळं सर्वसामान्य नागरिकाला प्रचंड त्या ठिकाणी त्रास होतोय. वाढती पाणीपट्टी असेल, वाढते त्या ठिकाणी घरपट्टी, ज्यावेळी ज्या ज्यावेळी घरपट्टी आणि पाणीपट्टीच्या विरोधात आम्ही सगळे प्रमुख शिवोंना जाऊन त्या ठिकाणी भेटून निवेदनं देऊन आंदोलनाचा इशारा देऊन त्या ठिकाणी ती पाणीपट्टी कमी करण्याच्या बाबतीत त्या त्या दरम्यान प्रयत्न केलेला आहे. धुळीचं साम्राज्य आहे, पिण्याचे पाणी व्यवस्थित मिळत नाही, गटारी त्या ठिकाणी साफ केल्या जात नाहीत. हा प्रकार फक्त आणि फक्त गेले 2 ते 2.5 वर्षाच्या कालावधीपेक्षा जास्त नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका न झाल्यामुळं आणि तिथं प्रतिनिधीच त्या ठिकाणी भांडायला कोणी नसल्यामुळं आज सर्वसामान्याला नाहक त्रास त्या दरम्यान होतोय. आजपासूनच आम्ही सगळे शहरातले त्या ठिकाणी प्रमुख आणि त्या त्या भागातले बसून या, कारण महिना दीड महिन्यात कधी नगरपालिकेच्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्या दरम्यान लागू शकतात, या बाबतीत सगळ्यांना सोबत घेऊन त्याच ताकदीनं त्या ठिकाणी निवडणुका लढणार आहे. आणि जशी 2011ला त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं या नगरपालिकेवरती सत्ता स्थापन करून इथल्या महापुरुषांचे पुतळे असतील, सुशोभीकरण असेल, रस्ते असतील, अंतर्गत सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका फक्त 2.5 वर्षाच्याच कालावधीमध्ये हातात सत्ता असताना त्या ठिकाणी पार पडली, तीच भूमिका घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे. आणि आज जी शहरातली दयनीय अवस्था त्या ठिकाणी नगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून चुकीचा प्रकार जो चालू आहे तो त्या ठिकाणी वेळोवेळी निदर्शनास आणून आम्ही त्या ठिकाणी नगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदेला सामोरं जाणार आहे.
आवताडे यांनी
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भारत नाना हे सर्व विरोधकांचे मोड बांधत होते आणि त्यातून अनेक ठिकाणी त्यांनी विजय संपादन केला.
थोडं आम्हाला बी विचारू दे.
आता पुन्हा नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागत आहेत.
तुम्ही काय बोलूच देत नाही बाकी.
आता हे महाविकास आघाडीत जी फाटाफूट झाली किंवा जी काही आता फळी निर्माण झाली, तर तुम्ही जे विरोधक म्हणून पंढरपुरात नेट्यानं काम करत आलेत, काय तिकडे आहेत काय इकडे आहेत, आता त्यांना सोबत घेण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
नाही, जे पंढरपूर शहराची जर परिस्थिती बघितली, मताची आकडेवारी बघितली तर थोड्या म्हणजे बरोबरीत आणि थोड्याफार मताने त्या ठिकाणी आम्ही शहरात पाठीमागे आहे. ज्या ज्यावेळी पुढं जाऊन आमच्या सोबतच्या प्रमुख पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक असतील, वडीलधाऱ्यांना विचारात विश्वासात घेऊन त्यासाठी जिथं काही पाठीमागं पुढं करावं लागत असेल तर ती करायची भूमिका आजही आमची आहे. त्यामध्ये मनामध्ये सुडाची, द्वेषाची आणि चुकीची भावना ना काल होती ना आज आहे ना पुढच्या काळात त्या ठिकाणी. आणि म्हणून मुळातच या पराभवाची जबाबदारी कुणावरती आणि कुणाच्यावरती नाव न घेता उमेदवार या नात्यानं मी स्वतः त्या ठिकाणी स्वीकारतोय. आणि म्हणून पुढं जिथं काही पुढं मागे सरकावं लागत असेल तर आम्ही जरूर त्या ठिकाणी मी स्वतः आणि माझ्यासोबतचे प्रमुख त्या ठिकाणी सरकतील आणि आमच्यासोबतच्या अनेक सहकाऱ्यांना भविष्यकाळात काम करायची संधी मिळायसाठी मला माझ्यासाठी जितका प्रयत्न त्या ठिकाणी मी केला नाही त्याच्यापेक्षा दुपटीनं तिपटीनं मी प्रयत्न करीन, एवढंच हे आपल्या निमित्तानं त्या ठिकाणी सांगेन.
विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्यांनी इकडल्या भागात अभिजित पाटलांच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला मदत केल्याचे दिसलं ग्राउंड लेवलला आणि त्या भागात आपल्या कार्यकर्त्यांनी अभिजित पाटलांना मदत केली असं कार्यकर्त्यांमध्ये दिसतंय. पण तुमच्यामध्ये नेत्यामध्ये मतभेद आहेत, तर पुढच्या काळात तुमचे मतभेद काय दूर करून एकत्र येण्याची काय शक्यता आहे का?
नाही, तसं कालच्या लेवलला कार्यकर्त्यांनी त्या त्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. ते स्वतः त्यांच्या निवडणुकीमध्ये होते, मी माझ्या स्वतः त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये होतो. त्यामुळे एकमेकांच्या मतदारसंघात आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणं किंवा कुठले हे करणं त्यांनाही त्या ठिकाणी जमलं नाही, आम्हालाही त्या दरम्यान जमलं नाही. कार्यकर्त्यांनी गाव लेवलच्या परिस्थितीला प्राप्त परिस्थितीनुसार त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला. पुढच्या काळात ज्या ज्या परिस्थितीला सामना करावा लागेल, वडीलधारी जे प्रमुख सांगतील, कारण 2009ला पहिल्यांदा आदरणीय भारतनानांनी विजय संपादन केल्यानंतर 11च्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये परिवारामध्ये मतभेद असताना देखील एकसंघ ठेवण्याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली होती. त्या भूमिकेतून वडीलधाऱ्याशी प्रमुखाशी चर्चा करूनच मी त्या ठिकाणी निर्णय घेईन. मी एकटा कोणताही निर्णय ना कधी आजपर्यंत मी घेतलाय ना इथून पुढच्या काळात देखील कधी त्या ठिकाणी घेण्यासाठी नाही. प्रमुख जे सांगतील त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळात निर्णय घेईन.
मंगळवेढा तालुक्यामध्ये अपेक्षित मताधिक्य न मिळण्याचं काय कारण मांडाल तुम्ही?
मंगळवेढा तालुक्यात अपेक्षित मतदान न घेण्याचं काही त्या ठिकाणी धनशक्ती असेल किंवा काही गैरसमज, समज गैरसमज, पण मिळालेलं मतदान त्या ठिकाणी कमी नाही. आज दोन ताकदीच्या विरोधात मी त्या ठिकाणी एकटा मायबाप जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या ठिकाणी लढतोय आणि म्हणून ती लढाई होत असताना आज पण त्या पोटनिवडणुकीच्या वेळी पडलेल्या मतात देखील कमी न पडता उलट 11,000चं मताधिक्य त्या दरम्यान वाढलेलं आहे. पण शेवटी मी सांगितलं, पराभव हा पराभवच असतो, शेवटी तो मान्य करून त्या ठिकाणी तो निकाल मी स्वीकारलेला आहे. आणि मात्र जे कमी पडलोय, जिथं अडचणी आल्या, जिथं मी त्या ठिकाणी कुठं कमी पडलो असेल तरी त्यामध्ये दुरुस्त करून पुढच्या काळात त्या ठिकाणी चुका दुरुस्त करू.
निकाला अगोदरच आपल्या समर्थकांनी विजयाचे बोर्ड लावले होते. आपला पराभव हा काल निवडणुकीच्या निकालानंतर कळाला. या पराभवाचं आपण काय सांगाल?
नाही, निकालाच्या अगोदर डिजिटल लावणं म्हणजे आज शहरातली तरुण असतील, सर्वसामान्य माता भगिनी, मोलमजूर, कष्टकरी, गोरगरीब जनता माझ्या त्या ठिकाणी पाठीशी होती. कोण धनदांडगा किंवा गाव लेवलचा किंवा लय मोठा पुढारी त्या ठिकाणी माझ्या पाठीशी नव्हता. माझ्या पाठीशी होता तो सर्वसामान्य मायबाप जनता त्या ठिकाणी होती आणि त्यांच्या अंतकरणात मनात त्या ठिकाणी मी निवडून यावं, माझी त्या ठिकाणी हा विजय व्हावा आणि गोरगरिबांचा विजय व्हावा हे त्या ठिकाणी होतं. त्यामुळं या भावनेपोटी अनेकांनी विजयाचे त्या ठिकाणी बॅनर लावले होते. लोकशाहीमध्ये भावना आणि मत व्यक्त करणं हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनेतला अधिकार आहे. पण ठीक आहे, जो झालेला निकाल आहे तो त्या ठिकाणी मान्य करतो. पण ज्या मायबाप जनतेने जीवापाड तळहाताच्या फोडाप्रमाणे या प्रतिकूल परिस्थितीत जोपासलंय त्यांना वाऱ्यावरती एकट्यावरती पडू देणार नाही, भारत नानांची शपथ घेऊन त्या ठिकाणी सांगतो. त्यांच्यावरती ज्या ज्यावेळी अडचण येईल, संकट येईल, भगीरथला दुसरं कोणतंही त्या ठिकाणी काम, संस्था किंवा व्याप नाही. गोरगरिबांच्या जनसेवेचाच त्या ठिकाणी भगीरथ असतील, भगीरथची पत्नी असेल किंवा कुटुंब त्यांच्या सुखदुःखासाठी लढेल. ज्या ज्यावेळी गोरगरिबांच्यावरती कोण अन्याय अत्याचार करण्यासाठी पुढे येईल त्यावेळी त्याला भिडण्यासाठी त्या गोरगरिबाच्या पुढं दोन पावलं आम्ही त्या ठिकाणी उभं राहू. एवढंच तुमच्या माध्यमातून इथल्या तमाम मायबाप जनतेला मी सांगतो, आव्हान आणि विनंती करतो, खचून जाऊ नका, धीर त्या ठिकाणी सोडू नका. मी आज पराभवानं मला कितीतरी सर्वसामान्य मायबाप जनतेने रडून त्यांच्या भावना माझ्या पुढं कालपासून व्यक्त केलेल्या आहेत, पण मी खचलो नाही. मी भारत नानांचा त्या ठिकाणी बछडा आहे. मी हा हर त्या ठिकाणी पराभवाला किंवा संकटाला सामना करणं माझ्या रक्तात आहे. हारलो तरी त्या ठिकाणी संपणार नाही. मी तुमच्यासाठी वाटेल त्या परिस्थितीत तुमच्यासोबत राहीन, एवढंच या निमित्तानं तुमच्या माध्यमातून इथल्या मायबाप जनतेला आव्हान आणि विनंती करतो. तुम्हाला जिथं जिथं अडचण येईल, संकट येईल, त्यावेळी माझं दोन्ही पंढरपूरमधलं मंगळवेढमधलं ऑफिस खुलं आहे, तुम्ही येऊ शकता, बोलू शकता. तिथं जर त्या ठिकाणी नाही आला तर मी परत भारत नानांचं त्या ठिकाणी नाव सांगणार नाही. तुमच्या सुखदुःखात, तुमच्या अडचणीच्या काळात, मग मंदिर परिसरात असू द्या, टांगे चालक, रिक्षा चालक, कोणच्यावरती कुठल्याही पद्धतीचा चुकीचा प्रकार घडत असेल तर मी तुमच्या सोबत आहे, एवढंच या निमित्तानं आपल्या माध्यमातून सांगतो.
दादा, काल आवताडे विजय होताच यांनी तुम्हाला रिचेबल राहायला लावलेलं आहे, काय सांगू शकाल?
महाविकास आघाडीला थांब रे, प्रश्न तर होऊ दे ना यार.
एक मिनटं थांबा, एक मिनटं.
एक सगळ्यांना विचारा,
काल आमदार
पण चालू असताना विचारत असताना विचारत
एक तेवढ्यात झाला असता प्रश्न.
आवताडे यांनी काल विजय होताच तुम्हाला एक सल्ला दिलेला आहे की आता तरी त्यांनी रिचेबल राहावं, काय सांगू शकाल?
एक तर होऊ दे ना पूर्ण.
नाही, हे त्या ठिकाणी त्यांचा कोण रिचेबल आहे कोण not reachable आहे हे त्या ठिकाणी बघितलं. तुम्ही जर एवढं त्या ठिकाणी रिचेबल असता तर तुम्हाला धनशक्तीचा वापर त्या ठिकाणी का करावा लागला असता? तुम्हाला माता भगिनीला साड्या त्या ठिकाणी वाटत का फिरावं लागलं असतं? तुम्ही जर एवढं रिचेबल असता तर 2 महिन्यापूर्वी ज्याची मापं काढली त्याचा पाय त्या ठिकाणी तुम्हाला का धरावं लागले असते? इथल्या तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे. पण मी लढलो, स्वाभिमानानं लढलो, ताटमानेनं लढलो, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी त्या ठिकाणी लढलो. आणि इथून पुढच्या काळात कोण रिचेबल आहे, not reachable आहे, रिचेबल राहून त्या ठिकाणी काय देव लावलं हे तुम्ही लोकांच्या समोर येऊन त्या ठिकाणी सांगायला तयार नाही. हुकुमशाही पद्धतीनं, वाईट प्रवृत्तीनं मी कधी माझं कुटुंब मी कधी वागलेलो नाही आणि इथून पुढच्या काळात देखील कधी वागण्याचा प्रश्न नाही. मी इथल्या गोरगरिबांच्यासाठी लढत आलोय. मी जरी त्या ठिकाणी पोटनिवडणुकीच्या नंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची त्यावेळी जबाबदारी होती. शेतकऱ्यांची बिलं, त्या दरम्यानच्या कामगारांच्या पगारी, या अडचणीच्या काळात मी मुंबईमधल्या अनेक मंत्र्यांचे आणि प्रमुख नेत्यांचे उंबरे झिजवत असताना मी जरी इथं उपस्थित नसलो तरी माझी पत्नी, माझ्या कुटुंबातला सदस्य त्या प्रतिकूल परिस्थितीत त्या ठिकाणी लढत राहिला, सुखदुःखात सहभागी होत राहिला. आम्ही कधीच कुटुंब इथल्या मायबाप जनतेला कधीच बाजूला जाऊ दिलं नाही, ना इथल्या मायबाप जनतेने आम्हाला कधी त्या ठिकाणी वाऱ्यावरती सोडण्याचं काम केलं नाही. मी लढणार, माझ्या लोकांच्यासाठी लढणार. त्यामुळे कोणी आरोप करतंय, कोणत्या ठिकाणी प्रत्यारोप करतंय, अरे तुम्ही ज्या 3.5 3.75 वर्षात ज्यांच्या मताच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या पदावरती बसला, तुम्ही त्यांचं होऊ शकला नाही, ते तुम्ही मायबाप जनतेचं त्या ठिकाणी काय होणार आहे? पैशाच्या जीवावर जरी तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला असला तर तो येणाऱ्या काळात ज्यांनी मदत केली आहे आजपासूनच त्यांना पुढची 5 वर्ष भोगावी लागणार आहेत. हे त्यांनी त्या ठिकाणी मनाची तयारी करून ठेवावी, हे आजपासून त्यांना त्या ठिकाणी दिसून येईल.
दादा, भारत नाना, स्वर्गीय भारत नाना शरद पवार यांना दैवत मानत होते, सुशीलकुमार शिंदे यांनाही दैवत मानत होते.
महाविकास आघाडीमध्ये
मागील अनेक निवडणुकापासून पण चर्चा आहे की पंढरपूर शहर, मंगळवेढा शहर तालुक्यात मोहिते पाटील समर्थकांची संख्या खूप मोठी आहे. पोटनिवडणुकीच्या वेळेलाही तसंच म्हटलं गेलं. आता या निवडणुकीत आपण पाहिलंय की मोहिते पाटील अनिल सावंत यांच्या पाठीशी होते, तुतारीच्या प्रचारात होते. शरद पवार यांना मानणारा मतदारसंघ म्हणून ओळख असताना तुतारीला इतकी अल्प मतं पडण्यामागचं कारण काय असं वाटतं तुम्हाला?
अल्पमतं पडण्याचं कारण म्हणजे इथल्या मायबाप जनतेने ओळखलं होतं कोण का उभं राहिलंय, कशासाठी त्या ठिकाणी उभं राहिलंय. मुळात तो प्रकारच चुकीचा होता. फक्त पायात पाय घालणं आणि अडचणीत आणण्यासाठी केलेला तो जाणून बुजून प्रकार होता. आणि त्यामध्ये मला अतिशय त्या ठिकाणी सांगायलाही वाटतंय की अनेक नेते मंडळी त्यामध्ये सहभागी होते. का तर फक्त अडचणीत आणायचं. आणि काही काही लोकांनी जे त्या ठिकाणी मी सांगितलं की या 2 तालुक्यामध्ये काही उचल गँग, पाकिटमार गँग झाल्या होत्या, ज्यांनी आजपर्यंत तुमच्या माध्यमातून ऐकलं असेल एकाकडनं उचल उचलली जाते, पण काही लोकांनी आणि काही नेत्यांनी दोन्हीकडून उचल उचलण्याचं काम आणि प्रकार त्या ठिकाणी झाला होता. या लोकांनी ओळखलं होतं आणि म्हणून पण तरी पण अडचणीत आणण्यासाठी अनेक प्रकार केले, पण मायबाप जनतेने तो डाव त्या ठिकाणी हाणून पाडण्याचं काम केलं. आणि त्या दरम्यान अत्यल्प पडलेली मतं ही तुमची प्रवृत्ती, तुमचं वागणं, याला दिलेली चपराक त्या ठिकाणी या मतदानाच्या आकडेवारीच्या दरम्यान त्या ठिकाणी दिसून येते. आणि म्हणून डबल इसार घेतलेल्या लोकांना इथून पुढच्या काळात त्याच पद्धतीने लोकांच्याकडून चपराक त्या दरम्यान मिळेल, हा माझ्या मनामध्ये ठाम विश्वास.
महाविकास आघाडीमध्ये एकोपा राहिला नाही विधानसभेला.
आणि मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघामध्ये अनिल सावंत यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली राष्ट्रवादी शरद पवारांनी. या मतं त्यांना 10,000 मते पडली. या मताचा तर फटका आपल्याला बसला नाही पराभव व्हायला?
नाही, 10,000 मतं त्या ठिकाणी मिळाली, पण एका महाविकास आघाडीच्या इतक्या मोठ्या पक्षाला एवढी मतं पडतात म्हणजे त्यांनी स्वतःचं त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. मी सांगण्यासारखी त्यामध्ये गोष्ट नाही. आणि आपण का उभा केला होता, कशासाठी झाला, हे त्यांनी जर आत्मपरीक्षण केलं तर महाविकास आघाडीनेच एकमेकांच्या पायात पाय घालण्याचा जो प्रकार झाला तो इथली सर्वसामान्य मायबाप जनता ना ह्या निवडणुकीत खपवून घेईल ना इथून पुढच्या काळात सुद्धा त्या ठिकाणी खपवून घेईल. हा प्रकारच मुळात अडचणीत आणण्यासाठीचा झाला होता. मात्र ठीक आहे, हा काय आमच्यासाठी नव्यानं नव्हता. 2014ला आम्ही याच गोष्टीला सामोरं गेलो होतो, 2019ला देखील त्या ठिकाणी सामोरं गेलो होतो. पण हे लढत असताना ज्यांनी साथ द्यायला पाहिजे होती ते न देता अडवणूक आणि अडचण आणण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला. पण इथले लोक, इथली मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे आणि यांच्यासाठी मी त्या ठिकाणी उद्याची 5 वर्ष भविष्य काळातली लढाई लढण्यासाठी त्यांच्यासोबत आहे.
माढ्यात मोहोळमध्ये तुतारी वाजली, पंढरपूरच्या जनतेने तुतारीला दिलेलं उत्तर आहे असं वाटतं का?
आता येणाऱ्या
ही 10,000 मतं म्हणजे मोहोळ माढ्यामध्ये तुतारी वाजली,
मोहोळमध्ये
चार ठिकाणी.
तुतारीचा उमेदवार विजयी झाला, पण पंढरपूरच्या जनतेने मात्र तुतारीची राज्यभरात चर्चा असताना देखील केवळ अल्पमतं दिली.
जिल्ह्याच्या
ही दिलेलं उत्तर आहे का?
हे उत्तर आहे इथल्या लोकांनी त्या ठिकाणी जी भावना आहे की चुकीला चूक म्हणणं हे लोकशाहीत प्रकार त्या ठिकाणी आहे, ते दाखवून देण्याचं काम इथल्या लोकांनी केलं.
पत्रकार परिषद नोंद घ्यायची, आता नाही चालते
10,000 मतं जिथे त्या ठिकाणी
त्याच्यामुळे नॅशनल चॅनलवाले येत नाही
सगळ्याच नेते मंडळींना आत्मपरीक्षण करायला लावणार आहे त्या ठिकाणी.
किंवा प्रिंट मीडिया.
बाजार
येणाऱ्या नगरपालिका असेल, मतदान हे असेल, इलेक्शन असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, यावेळेला आपण काँग्रेस पक्षातूनच निवडणूक लढवणार.
कशातून?
येणाऱ्या नगरपालिका असतील.
काँग्रेसच्या माध्यमातून लढणार का पुढच्या निवडणूक?
नाही, आजपर्यंत जरी पक्षीय निवडणुकीला सामोरं गेलो असेल तरी तिथल्या प्रमुखांना, वडीलधाऱ्यांना आणि तरुणांना विचारात घेऊन नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आजपर्यंत आपण त्या ठिकाणी आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवलेल्या आहेत. म्हणजे आजपर्यंत तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुका लढवल्यात.
माझं आहे.
पक्ष किंवा कशातून सामोरं जायचं हे सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊन त्या ठिकाणी करावं लागेल. सोबत कोण त्या दरम्यान येतंय, कोण त्या ठिकाणी सोबत राहणार आहे, या पुढच्या गोष्टी आहेत. त्या दरम्यान सगळ्या सोबत घेऊन एका ताकदीने एकजुटीने त्या ठिकाणी लढणार आहे. त्यामुळं पक्ष, आघाडी का काय त्या ठिकाणी निर्णय आहे हे वडीलधारी आणि प्रमुखांना विचारात विश्वासात घेऊनच त्या ठिकाणी निर्णय आहे.
ओके.